विवाहबाह्य संबंध, लग्नाला नकार दिल्याने तरुणाची सटकली, गर्लफ्रेंडच्या नवऱ्याला संपवलं. नवी मुंबईमध्ये तरुणाने गर्लफ्रेंडच्या नवऱ्याला संपवल्याची घटना समोर आली आहे. महिलेने लग्नाला नकार दिल्यामुळे आरोपीने तिच्या नवऱ्याची हत्या केली आणि मृतदेह लपवून ठेवला. या प्रकरणी महिलेने पोलीस ठाण्यामध्ये धाव घेत तक्रार दाखल केली. या प्रकरणाचा तपास करत असताना महिलेच्या बॉयफ्रेंडनेच हे कृत्य केल्याचे समोर आले. पोलिसांनी या प्रकरणी आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार नवी मुंबईतील वाशीमध्ये ही घटना घडली. एका 25 वर्षीय विवाहित महिलेनं लग्नाला नकार दिल्याच्या रागातून तिच्या बॉयफ्रेंडने टोकाचे पाऊल उचलले. त्याने या महिलेच्या नवऱ्याची हत्या केली. या प्रकरणी पीडित महिलेनेच पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली होती. अबुबकर सुहाद अली मंडल, वय वर्ष 35 असं हत्या करण्यात आलेल्या व्यक्तीचे नाव आहे, तर अमीनूर अली अहमद अली मौला, वय वर्ष 21 असं आरोपीचं नाव आहे. फातिमा अबुबकर मंडल, वय वर्ष 25 ही महिला वाशी गावातील केरळा हाऊस समोरील झोपडपट्टीमध्ये राहते. ही घरकाम करून आपला संसार चालवते. तिची ओळख अमीनूर अली अहमद अली मौला याच्यासोबत झाली. या दोघांची खूप चांगली मैत्री झाली आणि त्यानंतर मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. आरोपी फातिमावर लग्न करण्यासाठी दबाव टाकू लागला, पण तिने लग्नाला स्पष्ट नकार दिला. त्यामुळे त्याने फातिमाच्या नवऱ्याचीच हत्या केली. फातिमाचा नवरा नेहमीप्रमाणे कामावर गेला, पण संध्याकाळी तो परत न आल्यामुळे चिंतेत आलेल्या फातिमाने त्याचा इकडे तिकडे शोध घेतला. तो कुठेच भेटला नाही. त्यामुळे तिने थेट पोलीस ठाणे गाठत तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला असता एक गंभीर बाब समोर आली. आरोपी अमीनूर अली अहमद अली मौलाने फातिमाला लग्नासाठी वारंवार तगादा लावला होता. मात्र फातिमाने स्पष्ट नकार दिला. नकार सहन न झाल्याने त्याने संतापाच्या भरात तिच्या नवऱ्याची हत्या केली. हत्या केल्यानंतर आरोपीने मृतदेह कोणत्या तरी अज्ञात ठिकाणी लपवून ठेवला. इतकंच नव्हे तर पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशाने कपडे आणि इतर वस्तू पनवेल सायन रोडवरील काशीगाव अंडरपास रोडजवळील खाडीमध्ये फेकून दिल्या. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. त्याच्या विरोधात कलम 103(1), 238, 302 आणि 201 अंतर्गत गुन्हा दाखल केला.